काय बोलताय, रस्स्यावाली पनीराची भाजी खाऊन तुम्ही थकलेत का? तर ही सुकी आणि स्वादिष्ट पनीरची भाजी तुमच्यासाठी. बघा, पहिले पनीरला छान क्युबिक शेपमध्ये आपण कट करून घेऊया. मी इथून बाहेरून पनीर आणलं आहे, पण तुम्ही जर का मला कमेंट कराल तर मी तुम्हाला पनीरचीही रेसिपी शेअर करेल, घरचं घरी पनीर बनवणे. त्यानंतर आपण ते तेल घेतलं आहे आपल्या कढईत, त्यासोबतच आपले बेसिक मसाले आपण जिरे मोहरी आपण टाकून घेऊया. त्यासोबतच मी हिर लाल मिरच्या वापरल्या आहे. कॅप्सिकम मी बारीक कापून घेतले इथं. मस्तपैकी कॅप्सिकम शिजूस्तवर ही भाजी आपण शिजवतो इथे. नाही तर कॅप्सिकम कच्चे आमच्या घरी आवडत नाही कोणाला. मस्तपैकी कॅप्सिकम शिजलेत आता आपले सर्व, मस्त वास येतोय. तर आपण टमाटे घालूया ह्याच्यात. आता आपण आपले पनीरचे पीसेस ॲड करून घेऊया. मी सांगते, असली भाजी इतकी झटपट होते. ही बॅचलर्ससाठीची भाजी मी सांगेल, कारण बॅचलर्स लोकांना जास्त काही नसते, लवकरात लवकर आवरायचं असते. तर ही भाजी एकदम बेस्ट आहे त्यांच्यासाठी. तर आपण आपले लाल तिखट, हळद आणि त्यासोबतच कुठलाही पनीरचा मसाला असतो ना बाहेरचा, तो मसाला मी ह्याच्यात ॲड करते लास्टला. भाजी अतिशय सुरेख लागते, टेस्टी मस्तच. हे बघा, पनीरचा मसाला घातला की भाजी रेडी रे आपली. ही भाजी दिसायलाही सुंदर आहे. हिला तुम्ही पुदिन्याच्या चटणीसोबत सर्व केलं तर ही तुमच्यासाठी स्टार्टरचं देखील काम करेल. मीठ घालून घ्या, सुंदरपणे भाजी हलवून घ्या आणि थोड्या वेळ झाकण ठेवून सर्व टमाटे गळूस्तवर ह्या भाजीला शिजून घ्या. आपली अतिशय सुरेख झटपट तयार होणारी पनीरची भाजी उर्फ स्टार्टरसुद्धा काही चालेल, पण नक्की ट्रायअप द्या ह्याला. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि शेअर देखील करा ही रेसिपी. अशी झटपट रेसिपी शिकण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.